Holy <laughs> sh- हाय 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 लाइक थैंक यू सो मच लाइक के बदल थैंक यू थैंक यू हाय भाजी करती है हाय आय मस्त पैके भाजी करती हैं का भिंडी भिंडी भेडी कर बगा

Thank okay. you. 关完灯。 शिवे दे रे काय शिवे देऊ नका रे चष्मा घातलेला दिसणार नाही शिवे अरे का

भिंडी खराबै वर्क दाजीनांनी भाण न भन्नो भाजी मंड्यातून तेल दाखितनां खावन तेला पण काही पण देते दाजीला समजत पण नाही जात की भिंडी कशी आणो कशी आणले भाई भिंडी हे सांग भाण नुं कशी आणले नौ। लोकची नवरी कसलें भूषणत बाई दाजीला कधी भूषण पण याचा काय माहिती अर्धा किलो भिंडी आणली भाण नुं त्याच्यात पूर्ण भेंडी खराब आहे पूर्ण एक ही भेंडी चांगली नाही पूर्ण हे का भेंडी कशी आणायची माहिती का तुम्हाला सांगते मी भेंडी आणताना हे जे शेंड असते काय कचकन मोडला पाहिजे असा कचकन ही पण निबर आहे बरं का ही पण तर कचकन मोडला पाहिजे तेव्हा ती भेंडी चांगली असते बघा ही असली नाही ही पूर्ण खराब भेंडी आहे शिळी भेंडी दिली त्या धारांग पूर्ण कशी कटकट वाज आहे चर चर वाज आहे चर चर पूर्ण भेंडी वापरली आहे का बघा बघा तुटती काही भेंडी बाबा बघा त्याच्यामध्ये दाणे बघा जवळले आहे का बर कशी निंबर निंबर भेंडी गेली भेंडी गेली کله بولای چې څنګه به ته موږ ته څنګه تا کله بولای چې اشمانس مينه زره حاجی منله अर्धा किलो भेंडी मधली एवढी भेंडी निघली कमालीची गोष्टी हे सरी खराब सरी खराब भेंडी खराब मला फोन आलाय हाय ताई साहेब हाय बघा अर्धा किलो भेंडी मधली एवढी भेंडी निघली बघा भाव बेनू एवढी भेंडी निघली बघा तुम्ही सांगा आता कसं माणसाने काय करायचं कर, सांगा तुम्हीच सांगा आता हाय हाय शुभांगी ते कशा असा बघा एवढी एवढी भेंडी निघली कसं माणसाने करायचं सांगा तुम्हीच सांगा मी अशी भेंडी करते बघा तुम्हाला कशी तुम्ही कशी करताय मला नाही माहिती तुम्हाला सांगते मी कशी भेंडी करते हिरव्या मिरच्या घेतल्या आता हिरव्या मिरच्या भासते लवकर लाईवला आले आज हो ना लवकर लाईव्हला आले तर आज जाते नंतर येते आता नाही थोडा वेळाने येते आता थोडं आले होते पाच मिनिट दहा वाजता आपण लाईव सुरू करणार आहोत तर या तुम्ही दहा वाजता सगळेजण आता मी बंद करायला लाईव बर का hmm. करू का बंद ताई तुम्ही कुठून बोलता मी होय दुबई फाटा काय बनवलं जेवायला जेवायला भेंडी आहे भेंडी याची भेंडी खायला भेंडी खाऊ वाटली मला म्हणून भेंडी हे पडलेली तशी भेंडी वाटते वाटते म्हणजे भाजते भेंडी भाज वाटते आहे का आता भेंडी भाजते मस्त बाई मी अशी करते बघा भेंडी नी। मी काय नाही टाकते म्हणजे असं जास्त मसाला वगैरे नाही टाकते आपली एकदम साधी सिंपल करते मला साधी शिंपल आवडत म्हणजे कस भेंडी टाकायचं ता लाळू सुन जाते बघा त्याच्यामुळे करू काय बंद लाईव्ह कर राहू देऊ सांगा सगळ्यांनी सांगा बंद करू का लाईव्ह दहा वाजता येऊ का सांगा लवकर आज कसला बेचय आज आहे भेंडी आहे भेंडी माझी केली दहावड पण आता ही मला भेंडी खाव वाटली म्हटलं चला आता भेंडी करते सांग बरं मला लवकर लाईव्ह बंद करू का सगळ्याला विचारते लाईव बंद करू काय म्हणताय साडेनऊला लाईवला या ताई प्लीज ताई साडेनऊला येऊ काय आता किती वेळेस आठ वाजेच बरं ठीक आहे मी साडेनऊ लाईव्ह येते तया चला मग आता बाय बाय टेक केअर तुम्ही जावा आणि जेवण बिवण करावं मस्तपैकी मग मी येते थोड्या वेळाने येते बरं का चला बाय बाय यू सगळ्यांना मी भाकरी करते